तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड Satana.
I News.
Baglan तालुक्यातील ग्रामपंचायत क्षेत्रातील गावांमध्ये जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे. ज्या गावांमध्ये जास्त मतदान होईल त्या गावांच्या मतदानाच्या आकडेवारीनुसार पहिल्या तीन ग्रामपंचायतींना बक्षीसपात्र ठरविले जाईल. त्यासाठी मतदानाचा टक्का वाढवावा असे आवाहन baglan पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांनी केले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी येत्या वीस मे रोजी मतदान होत आहे. baglan तालुक्यातील ग्रामपंचायत असलेल्या गावांमधील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि गावचे जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे. ज्या गावांमध्ये मतदानाची आकडेवारी जास्त असेल अशा पहिल्या तीन ग्रामपंचायतींना बक्षीसपात्र ठरविण्याचा निर्णय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी घेतला असल्याने त्यानुसार आपापल्या गावांमध्ये जनजागृती करून मतदान करून घ्यावे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी पहिले काम मतदानाचे करावे. आपले गाव बक्षिसास पात्र कसे ठरेल यासाठी या उत्साहात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन गटविकास अधिकारी डॉक्टर गायकवाड यांनी मतदारांना केले आहे.
सर्व बागलाणवासियांना माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर लता गंगाधर गायकवाड, गट विकास अधिकारी, पंचायत समिती baglan, सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करते की धुळे लोकसभा मतदारसंघाच्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी स्वतः आपण स्वतः व आपल्या कुटुंबियांसह आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा. ज्या ग्रामपंचायतीची सर्वाधिक मतदानाची टक्केवारी असेल अशा ग्रामपंचायतींना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमाजी मित्तल यांच्या संकल्पनेतून प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी उत्सव लोकशाहीचा, अभिमान देशाचा या प्रक्रियेत आपण सर्वांनी सहभागी व्हावे व आपला मतदानाचा हक्क बजवावा असे मी सर्वांना जाहीर आवाहन करते.
I News.